भारताने पटकावले पहिले सुवर्णपदक. तिरंदाजीत कुशल दलाल आणि प्रणीत कौर ठरले सर्वोत्कृष्ट. जर्मनीतील एसेन येथे शुक्रवारी झालेल्या FISU जागतिक विद्यापीठ क्रीडा स्पर्धा 2025मध्ये प्रणीत कौर आणि कुशल दलाल यांनी कंपाऊंड मिश्र संघ तिरंदाजीचे विजेतेपद पटकावल्यानंतर भारताने त्यांचे पहिले सुवर्णपदक जिंकलं आहे. हाच कार्यक्रम LA 2028 उन्हाळी खेळांमध्ये सुद्धा खेळला जाणार असून कंपाऊंड तिरंदाजीचा ऑलिम्पिक पदार्पण होणार आहे. स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडियाने ट्विट केलं आहे की खेलो इंडियाचे खेळाडू कुशल दलाल आणि प्रणीत कौर यांनी वर्ल्ड युनिव्हर्सिटी गेम 2025मध्ये भारताचे पहिले सुवर्णपदक जिंकले आहे. या मिश्र जोडीने कंपाऊंड मिक्स टीम फायनलमध्ये आर्चरी पॉवर हाऊस दक्षिण कोरियाला हरवलं आहे. भारतीय जोडीने प्रभावी 157 गुणांची नोंद करत कोरिया प्रजासत्ताकच्या पार्क एरिन आणि सेउंग ह्युन पार्क जोडीला अत्यंत चुरशीच्या अंतिम सामन्यात 3 गुणांनी हरवलं आहे. मध्यंतरापर्यंत दक्षिण कोरियाच्या संघाने 78-77 अशी आघाडी घेतली होती, परंतु स्थानिक भारतीय जोडीने शेवटच्या दोन टप्प्यात सातत्यानं आघाडी घेतली. राईन रुहर येथे झालेल्या 2025च्या जागतिक विद्यापीठ क्रीडा स्पर्धेत भारताचं हे कंपाऊंड तिरंदाजी पदक होतं. Bureau report, SBN Marathi, Mumbai.